राजधानी भेंडवडेत झाला बाळूमामांच्या नावानं चांगभलचा जयघोष. बाळूमामा मंदिराचा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. खानापूर तालुक्यातील राजधानी भेंडवडे येथील नवसाला पावणारे व जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेला श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिराचा चौथा वर्धापन दिन धनगरी ढोल, कैताळ आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात भंडाऱ्याची उधळण करत श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. विट्यापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर आणि साळशिंगे गावाजवळ असणारा राजधानी भेंडवडे नावाचं हे छोटंसं गाव. या गावात तीन वर्षापूर्वी श्री संत सद्गुरू बाळूमामांची मेंढरं आली होती. यामध्ये बग्गा क्रमांक सात मधील एक मेंढी या ठिकाणी मरण पावली आणि गावकऱ्यांनी त्या मेंढीचं या जागेवर दफन केलं. तेव्हापासून या ठिकाणी अनेक भाविक या देवस्थानचं दर्शन घेण्यासाठी येऊ लागले आहेत. नवसाला पावणारे व जागृत देवस्थान म्हणून भाविक या मंदिराकडे पाहतात. दर अमावस्येला या ठिकाणी परिसरातील भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे राजधानी भेंडवडेतील श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर हे पंचक्रोशीतील भाविकांचं श्रद्धास्थान बनलं आहे. या मंदिराच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आदमापूरच्या श्री संत सद्गुरू बाळूमामा ट्रस्टच्या बग्गा नंबर सातचे कारभारी पांडुरंग तात्या बंडगर यांची प्रमुख उपस्थिती होती. आज सकाळी श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर श्री सत्यनारायण महापूजा झाली. त्यानंतर भाविकांच्या उपस्थितीत महाआरती झाली व श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मूर्तीची पालखीतून धनगरी ढोल, कैताळ आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात भंडाऱ्याची उधळण करत प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. धनगरी ढोल, कैताळ आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादानं आणि श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या जयघोषानं राजधानी भेंडवडे दुमदुमली. भक्तिभावानं होणाऱ्या भंडाऱ्याच्या उधळणीमुळं संपूर्ण गावासह मंदिर परिसर पिवळ्या रंगात न्हावून निघाला होता. यावेळी पालखी सोहळ्यात शेकडो भाविक व महिला उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. या पालखी मिरवणुकीत बनपुरीचे संत सद्गुरू बाळूमामा गजी मंडळ आणि आळसंदचे विठ्ठल बिरुदेव वालूक मंडळ सहभागी झालं होतं. भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं.
पावणार असल्यामुळं बाहेरच्या गावातील लोकांना बाळूमामा नवसाला पावणारा बाळूमामा आहे. राजधानी नवसाला पावणारा बाळूमामा असल्यामुळं लोकांची ही झाली काय बरं श्रद्धा वाढलेली आहे बाळूमामाची. आणि जागृत देवस्थान आहे बाळूमामाचं. तर बाळूमामा प्रत्येकाच्या नवसाला पावणारा बाळूमामा आहे. बाळूमामाने प्रत्येकाची इच्छा पूर्ण केलेली आहे. बघा नंबर सात बाळू बाळूमामा बघा नंबर सात पांडुरंग त्या कारभार यांचा बघा आलता. त्यातलं एक मेंढरू मरण पावलं होतं, ते आम्ही इथं बांधायला पुरलं, त्याची स्थापना आम्ही केली. त्याची स्थापना केली आणि सगळ्या गावातील गाव हे करून मंदिराची उभारणी केली. आणि एक रुपया म्हणजे प्रत्येका दारात जाऊन एक एक रुपया वर्गणी गोळा करून आम्ही खर्च गोळा करून देवळात केला आहे. आणि प्रत्येक वर्षी आम्ही अकरा सप्टेंबरला स्थापना करतो देवाची या कार्यक्रमाची. आणि ह्या वैशिष्ट्य कसं आहे, बाळूमामाचं मेंढरू मरण पावलं मरण पावलं बघा नंबर सातची कळप आलं आमच्या गावी. कळप आल्यामुळं त्यातली मेंढरं आम्ही इथं बांधायलाच पुरलं आणि इथं देवाचं आम्ही हे केले. आणि जागृत देवस्थान आमच्या गावाला काही कमी पडलेलं नाही बाळूमामामुळं. आणि जागृत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.